तिच्या आईवडिलांनी मोठ्या हौसेने तिचे नाव दिया ठेवले होते, पण आजवर दियाच्या आयुष्यात अंधारच होता. आज ती वीस वर्षांची झाली होती, पण तिला तिच्या वाढदिवसाच्या दिवशी अजिबात आनंद वाटत नव्हता. तिला पुन्हा पुन्हा रडावेसे वाटत होते, कारण आजपासून बरोबर चार वर्षांपूर्वी नेमके तिच्या वाढदिवसाच्याच दिवशी तिचे आईवडील एका दुर्दैवी कार अपघातात वारले होते. तिच्या आईवडिलांच्या निधनानंतर दियाच्या मोठ्या भावाने म्हणजेच विनीतने तिच्या शिक्षणाची व संगोपनाची जबाबदारी घेतली होती आणि तेव्हापासून आजतागायत दिया आपल्या दादा वहिनींसोबतच राहत होती. तिचा मोठा भाऊ विनीत हा एका खाजगी कंपनीत कामाला होता, तर वहिनी नमिता ही गृहिणी होती. आईवडिलांच्या निधनानंतर विनीत आणि नमिताने दियाच्या शिक्षणाची आणि संगोपनाची जबाबदारी उचलली तेव्हा सर्व नातेवाईक आणि मित्रमंडळींमध्ये विनीत आणि नमिता यांचे खूप कौतुक झाले. विनीतने योग्य तेच केले. मोठ्या भावाचे कर्तव्य पार पाडत विनीतने लहान बहिणीला स्वतःजवळ ठेवले आहे. किती छान आहे हा मुलगा. आजकालच्या जमान्यात असे दादा वहिनी कुठे बघायला मिळतात, असे लोक मोठ्या कौतुकाने म्हणू लागले. सुरुवातीला दियालाही वाटले की वहिनी आपली खूप काळजी घेते. अगोदर नमिता दियाला घरातील छोटी मोठी कामे करायला लावी, पण हळूहळू ती घरातील सर्व कामे दियावरच ढकलू लागली. तिने तिच्या मोलकरणीलाही कामावरून काढून टाकले. तिच्या पाच वर्षाच्या मुलाला सांभाळायची जबाबदारी तिने दियावरच सोपवली. नमिता दियाला घरची सर्व कामे करायला लावी, पण बिचारी दिया याबद्दल कधीही तक्रार करत नसे. तिला वाटे, मी काय परक्याच्या घरी आहे का? आपल्याच घराचे काम करण्यात कसला आलाय त्रास? प्रत्येक मुलीला काही ना काही काम करावे लागतेच. बिचारी दिया पहाटेच उठून सर्व कामे आवरून कॉलेजला जाई. हळूहळू नमिता दियाला तिच्या कामातल्या छोट्या छोट्या चुकांबद्दल फटकारायला लागली. एक दोन वेळा तर नमिता विनीत समोरच दियावर ओरडली. तेव्हा विनीत नमिताला बाजूला घेऊन कुजबुजला, अगं दिया आपल्यासाठी सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे, तिच्यावर अशी ओरडत नको जाऊस, नाहीतर सगळी गडबड होईल. अरे तुला माझे दियावरचे ओरडणे दिसते, पण माझे तिच्यावरचे प्रेम काही तुला दिसत नाहीये. खरं तर मी तिची किती काळजी घेते. ती सासरी गेल्यावर उगीच कोणी म्हणायला नको की तुला तुझ्या दादा वहिनीने काही शिकवले नाही का? नमिताने असे फिल्मी स्टाईलमध्ये डोळे मिचकावून सांगितल्यावर विनीत आणि नमिता दोघेही हसायला लागले. त्यांचे बोलणे दियाला ऐकू गेले. तिच्या डोळ्यात टचकन पाणी आले, पण काही न बोलता बिचारी चुपचाप आपले काम करत राहिली. खरं तर विनीत आणि नमिताचा दियाच्या प्रॉपर्टीवर डोळा होता.
त्यांच्या आईबाबांच्या ॲक्सिडेंटनंतर त्यांची प्रॉपर्टी अर्धी अर्धी दोघांच्याही वाट्याला आली. दियाच्या वाटणीची प्रॉपर्टी ती अठरा वर्षाची झाल्यावर तिच्या नावे होणार होती. पण खरं तर दियाला अर्धी प्रॉपर्टी मिळाली हे विनीत आणि नमिताला अजिबात पटले नव्हते. त्यांना प्रॉपर्टीचा पूर्ण हिस्सा हवा होता. त्या दोघांनी मुद्दामच दियाला त्यांच्यासोबत ठेवले होते, जेणेकरून एक दिवस ते तिच्या नावे असलेली मालमत्ता जबरदस्तीने किंवा तिला फसवून आपल्या ताब्यात घेऊ शकतील. तोपर्यंत त्यांना दियासोबत गोडीगुलाबीचे नाटक असेच वठवावे लागणार होते. म्हणजे त्या दोघांबद्दल कुणी वाईट बोलू नये. त्याचमुळे त्या दोघांचे खरे रूप आजपर्यंत कुठल्याही नातेवाईकाला कळाले नव्हते. दियाचा आवाज खूप गोड होता, त्यामुळे मुंबई आकाशवाणीत काम करावे अशी तिची फार इच्छा होती. पण त्यासाठी काय करावे, कुठे अप्लाय करावे याची तिला माहिती नव्हती. आत्तापर्यंत तिला तिच्या दादावहिनीचा तिची प्रॉपर्टी हडपण्याचा डाव लक्षात आला होता, पण ती बिचारी काही करू शकत नव्हती. आणि त्यांचं तिच्यासोबतचं वागणं बघता तिला अजिबात वाटत नव्हतं की ते तिला पुढचे शिक्षण घेऊ देतील. पण कधी ना कधी त्यांचं मन बदलेल या एका आशेवर ती त्यांचा त्रास सहन करत होती. तिला पुढील शिक्षण घेता यावे यासाठी तिला तिच्या मोठ्या भावाची साथ खूप महत्त्वाची होती. पण तिच्यासाठी हे सारे काही सोपे नव्हते, कारण एके दिवशी अचानक विनीत बाईक अपघातात गंभीर जखमी होऊन अपंग झाला आणि अंथरुणाला खिळला. तो एका खाजगी नोकरीत होता, जी त्याच्या अपंगत्वामुळे काही महिन्यांनी त्यांनी गमावली. त्याच्या उपचारासाठी लाखो रुपये खर्च झाले आणि आता घरखर्चासाठी पैशांची गरज होती. नमिताने या सर्व गोष्टींसाठी दियाला जबाबदार धरले. ती तिला बोलू लागली, आधी तू तुझ्या आईवडिलांना खाल्लेस आणि आता माझा नवरा तुझ्यामुळे अंथरुणाला खिळला. किती अपशकुनी आहेस तू. विनीतची नोकरी गेल्यामुळे सगळ्यांसाठी जगणे आता खूप कठीण झाले होते. त्याच्या हिश्श्याची प्रॉपर्टी त्याने आणि नमिताने त्यांच्या शानशौकीसाठी वापरली आणि जी काही उरली होती ती त्याच्या इलाजासाठी खर्च झाली. दिया अद्याप अठरा वर्षांची झाली नव्हती, त्यामुळे तिची प्रॉपर्टी तिला अद्याप मिळाली नव्हती. नमिताही नोकरी करण्यास काही तयार नव्हती. याउलट ती फक्त दियाला दूषणे देत बसे. दियाच्या आता चांगलेच लक्षात आले होते की भावाच्या अशा कंडिशनमुळे तिला आता तिच्या करिअरची स्वप्ने पाहणे बंद करून पैसे कमावण्यासाठी काहीतरी चांगला जॉब शोधावा लागेल. तिने आपल्या मित्रमैत्रिणींशी याबाबत चर्चा करून चांगल्या आवाजामुळे एका कॉल सेंटरमध्ये नोकरी मिळवली. पण तिला हेही माहीत होतं की नुसते नोकरी करून भागणार नाही, माझे शिक्षण थांबता कामा नये. त्यामुळे ती घरची कामे, विनीतची सेवा आणि जॉब करून देखील अभ्यासासाठीही थोडा वेळ काढायची. दियाला जेव्हा जेव्हा पगार मिळत असे तेव्हा तेव्हा ती आनंदाने पगाराच्या क्रेडिट मेसेजचा स्क्रीनशॉट विनीतला दाखवून ए टी एममध्ये पैसे काढून नमिताला द्यायची.
असेच काही महिने गेले. विनीत जरी अंथरुणाला खिळला असला तरी सर्व पाहत होता. दिया आपल्या कुटुंबासाठी किती झटते, तिची किती ओढाताण होते हे त्याला आता समजले होते. याउलट नमिता घरचे काहीही काम न करता, माझ्याकडे लक्ष न देता आयते खाऊन फक्त फुशारक्या मारत असते हेही त्याला समजले. हळूहळू त्याचे मन बदलले. त्याला दियासोबतच्या आपल्या वागणुकीचा आता पश्चाताप होऊ लागला. पण नमिता मात्र जैसे थे होती. तिच्या मनात दियाबद्दल अजिबात दया नव्हती. उलट दियाच्या नावावर असलेली प्रॉपर्टी आपल्या नावावर कशी करायची असा प्रश्न तिला सतत पडलेला असे. त्यासाठी तिला एक कल्पना सुचली. तिला वाटले की जर तिने तिचा पंचवीस वर्षाचा भाऊ अमनचे लग्न दियासोबत लावून दिले तर दियाच्या सर्व पैशांवर अमनचाच हक्क असेल आणि त्यानंतर त्या दोघांना आपल्याच घरात ठेवून आम्हा भावा बहिणीला तिच्या पैशावर मजा मारता येईल. नमिताने हे अमनसोबत शेअर केल्यावर बेरोजगार आणि आळशी अमनला ही कल्पना खूप आवडली आणि तो एका पायावर दियासोबत लग्नाला तयार झाला. दियाचे लग्न अमनशी व्हावे म्हणून विनीतला तिच्या प्लॅनमध्ये सामील करून घेणं गरजेचं होतं. म्हणून तिने हे सगळं विनीतला सांगितल्यावर तो थोडासा नाराज झाला. तो म्हणाला, नमिता, आजपर्यंत आपण दियासोबत खूप चुकीचे वागलो. तिच्या प्रॉपर्टीवर डोळा ठेवून तिच्याशी खोटे खोटे गोडी गुलाबीने वागलो. कदाचित ह्याची शिक्षा म्हणून देवाने मला पांगळा बनवले. पण हे सर्व मनात न ठेवता आज दिया एक हाती आपल्या सगळ्यांचा खर्च एकटीच उचलते. अमन हा एक नंबरचा आळशी आणि ऐतखाऊ मुलगा आहे. त्याच्याशी लग्न करून आपण दियाचे आयुष्य असे बर्बाद करू शकत नाही. प्रथम दियाला चांगले शिक्षण देऊन आपल्याला तिच्यासाठी एक चांगला मुलगा शोधावा लागेल. विनीतच्या या वक्तव्याने नमिता चिडली आणि म्हणाली, तू गप्प बैस, तुला काय कळतंय? दियाचे लग्न जर दुसऱ्या कोणाशी लावून दिले तर आपले उत्पन्नाचे साधन बंद होईल. मग आपण तिघांनी काय खायचे आणि तुमच्या औषधाचा खर्च कसा निघणार? जर तुम्ही माझ्या भावाशी तिचे लग्न लावण्यास नकार दिला तर मी तुमच्या नावाने जीव देईन. नमिताचे असे टोकाचे बोलणे ऐकून विनीत घाबरून गप्प बसला. त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून नमिता या ना त्या कारणासाठी अमनला सतत आपल्या घरी बोलावू लागली. दिया आणि अमन ह्यांच्यातील जवळीक वाढावी आणि त्यांच्यात प्रेमाचे नाते निर्माण व्हावे यासाठी नमिताने अनेक प्रयत्न सुरू केले. मात्र त्याच्या येण्याने आणि घरातल्या लुडबुडीने दियाला सतत अनकम्फर्टेबल वाटू लागले. पण बिचारी काही करू शकत नव्हती. दियाला इम्प्रेस करण्यासाठी अमनने अनेक युक्त्या अवलंबायला सुरुवात केली. तो तिच्यासाठी महागडे प्रेझेंट्स आणू लागला. पण दिया काही ना काही कारणे देऊन प्रेझेंट्स घ्यायला प्रत्येक वेळी नकार देई. एके दिवशी संधी पाहून नमिताने दियाला विचारले, दिया, तुला माझा भाऊ अमन कसा वाटतो? त्याला तू आवडतेस. तुझी इच्छा असेल तर मी तुम्हा दोघांचे लग्न लावून देऊ का? यावर दिया म्हणाली, नाही वहिनी, अमन दादा मला मोठ्या भावासारखा आहे. मी त्याला कधी या नजरेने पाहिलेच नाही. दियाचे बोलणे ऐकून नमिता चिडली. अमन दादा वगैरे काय लावले आहेस? तुला दिसत नाही का त्याचे तुझ्यावर किती प्रेम आहे ते? त्याच्याशी लग्न करण्यातच तुझा फायदा आहे. लग्नानंतर अमन आणि तू आमच्यासोबत राहा, म्हणजे तुला कायमच तुझ्या दादासोबत राहता येईल. दियाला तिच्या वहिनीचा डाव लक्षात आला, पण त्यावर काहीही प्रतिक्रिया न देता ऑफिसला उशीर होतोय हे कारण देऊन दिया घरातून बाहेर पडली. दिया घरातून बाहेर निघाली खरी, पण वहिनीचे बोलणे ऐकून तिचे मन मात्र सैरभैर झाले होते. दरम्यान दियाची तिच्यासोबत कॉल सेंटरमध्ये काम करणाऱ्या संगीत नावाच्या एका मुलाशी मैत्री झाली होती. तेवीस वर्षाचा संगीत हा खरं तर श्रीमंत व्यावसायिक कुटुंबातील होतकरू तरुण होता. पण बाबांच्या बिझनेसमध्ये न जाता स्वतःचा कॉल सेंटर चालू करावा यासाठी अनुभव घेण्यासाठी तो या कॉल सेंटरला जॉईन झाला होता. संगीत हा फार हुशार होता. त्याचे अनेक भाषांवर चांगले प्रभुत्व होते. हळूहळू दिया आणि संगीत दोघेही एकमेकांना आवडू लागले, पण अजून दोघांनीही त्यांचे प्रेम उघडपणे व्यक्त केले नव्हते. दियाने ऑफिसमध्ये येताच संगीतला तिच्या वहिनीशी झालेल्या संभाषणाचा तपशील सांगितला. तो म्हणाला, घाबरू नकोस दिया, तुझी वहिनी असं लग्नासाठी तुझ्यावर दबाव आणू शकत नाही. दोनच महिन्यात तू अठरा वर्षाची सज्ञान होशील. मग तुला पटत नसेल तर तू तुझ्या हिमतीवर एकटी राहू शकतेस. हां, मात्र तुझ्या शिक्षणात खंड पडू देऊ नकोस. माणसाने कमीत कमी ग्रॅज्युएट होणे तरी महत्त्वाचे आहे. घाबरू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. आता टेन्शन बिन्शन घेऊ नकोस. चल कॅन्टीनमध्ये मस्तपैकी कॉफी घेऊया. संगीतचे बोलणे ऐकून दियाला धीर आला आणि ती उत्साहाने आपल्या कामाला लागली. त्यानंतर जेव्हा जेव्हा नमिता अमनबद्दल दियाशी बोलण्याचा प्रयत्न करे तेव्हा तेव्हा दिया काही ना काही कारणे देऊन बोलणे टाळी. एक दिवशी दियाची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे ती घरीच आराम करत होती. नमिताने अमनला बोलावून औषध आणायला सांगितले आणि मोठ्या प्रेमाने ते औषध दियाला दिले. औषध घेताच दिया झोपी गेली. दुसऱ्या दिवशी तिला जाग आली तेव्हा तिचं डोकं फार जड झालं होतं. नमिताने तिला आल्याचा चहा आणि नाश्ता आणून दिला. चहा नाश्ता खाऊन दियाच्या मनाला जरा तरतरी आली. ती उठून ऑफिसला जाण्यासाठी तयार होऊ लागली.
तितक्यात नमिता तिला म्हणाली, दिया, मला तुला काहीतरी दाखवायचे. आणि मग तिने दियाला तिच्या मोबाईलमधील काही फोटोज दाखवले. ते फोटोज बघून दियाची घाबरगुंडी उडाली. तिच्या अंगाचा नुसता थरकाप उडाला. काहीही न बोलता ती थरथरत उभी राहून ते फोटोज बघू लागली. त्या फोटोंमध्ये दिया बेडवर झोपली होती. तिचे कपडे अस्ताव्यस्त पडलेले होते आणि अमन तिला चिकटून तिच्या बाजूला झोपला होता. अजूनही वेळ आहे, बऱ्या बोलाने अमनशी लग्न कर, नाहीतर तुझे फोटोज इंटरनेटवर व्हायरल होतील आणि मग तुझी एवढी बदनामी होईल की तुझ्याशी कुणीही लग्न करणार नाही. नमिताने दियाला धमकी दिली. स्वतःचे असे अश्लील फोटोज पाहून दिया थक्क झाली होती आणि तिला समजले होते की रात्री अमनकडून औषध मागवणे हा एक त्यांच्या कटाचा भाग होता. पण तिची वहिनी या थराला जाईल असे तिला स्वप्नातही वाटले नव्हते. आणि मग वहिनीला अमनशी जबरदस्तीने तिचे लग्न का लावायचे हेही तिला समजलं. त्यानंतर दिया अनेक दिवस घराबाहेर पडलीच नाही, ऑफिसलाही गेली नाही. प्रकृतीचे कारण देऊन ती घरीच राहिली. इथे ती ऑफिसला न आल्याने संगीतला तिची काळजी वाटत होती. त्याने तिला अनेक वेळा फोन केला, पण त्याला तिच्याकडून काहीही प्रतिसाद मिळाला नाही. त्याला समजायला काही मार्गच नव्हता की दियासोबत नक्की काय झाले आहे. दहा दिवसांनंतर दिया ऑफिसला गेली तेव्हा तिच्या चेहऱ्याचा रंगच उडाला होता. चेहऱ्यावरची चमक नाहीशी झाली होती. तणावामुळे डोके जड वाटत होते आणि डोळे सुजले होते. आणि नेहमीच तिचा हसमुख असलेला चेहरा आज रडवेला झाला होता. तिची अवस्था पाहून संगीत तिला कॅन्टीनमध्ये घेऊन गेला आणि त्याने एका मागोमाग एक तिला अनेक प्रश्न विचारले. काय झालं दिया? कुठे होतीस तू इतके दिवस? आणि तू इतके अस्वस्थ का दिसत आहेस? तुझ्या चेहऱ्याचा रंग का उडालाय असा? घरी काही प्रॉब्लेम झाला का? संगीतने असे विचारताच दियाच्या दुःखाचा बांध फुटून सगळी लोकलज्जा विसरून तिने त्याला घट्ट मिठी मारली आणि रडत रडत तिची सगळी कहाणी सांगितली. संगीतने तिचे अश्रू पुसले आणि मुंबई आकाशवाणीमध्ये मधुर आवाजाच्या अँकरची गरज असलेली जाहिरात दाखवली. त्याने तिला सर्व तणाव सोडून या नोकरीसाठी मुलाखतीची तयारी करण्यास सांगितले आणि बाकीचे काम त्याच्यावर सोडण्यास सांगितले. दियाच्या जीवात आता जीव आला. तिने मानेनेच संगीतच्या बोलण्याला होकार देऊन ऑफिसच्या कामाची सुरुवात केली. तरीही दिवसभर ती ऑफिसमध्ये घाबरलेलीच दिसत होती. ऑफिस सुटल्यावर संगीत थेट त्याच्या घरी गेला आणि आपल्या बाबांशी दियाबद्दल बोलला. तिच्यासोबत तिच्या वहिनीने काय केलंय ते सगळं त्यांनी त्याच्या बाबांना सांगितलं. त्याच्या बाबांचे मित्र माने काका पोलीस सुप्रिटेंडंट होते. संगीतच्या बाबांनी त्यांना तडक फोन लावून दियाबद्दलची माहिती सांगून त्यांची मदत मागितली.
आणि त्यांनीही मदत करण्याचे आश्वासन दिले. आता दियाला मानसिकदृष्ट्या खंबीर बनवणे हे संगीतसाठी सर्वात मोठे कठीण काम होते. त्यांनी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर दियाला आपल्या घरी नेले. घरी त्याचे बाबा आणि त्यांचे पोलीस खात्यातील मित्र माने काका होते. ओळख करून दिल्यावर दिया रडायला लागली. म्हणाली, काका मी काय करू? अशी बदनामी होण्यापेक्षा मी जीव दिलेला परवडला. यावर माने काका दियाला म्हणाले, बेटी तू अजिबात घाबरू नकोस. या अशा अश्लील फोटो आणि व्हिडिओंच्या भीतीने कितीतरी मुली जीव देतात, पण तू त्यांच्या धमक्यांना घाबरू नकोस, कारण त्यांनी तुला नशेच्या गोळ्या देऊन बेशुद्ध केले आणि मग तुझे फोटोज काढले. डोंट वरी, मी फक्त सांगतो तसं तू कर. आणि मग त्याने दियाला काय करायचे आणि कसे करायचे ते सांगितले. दियाला त्यांचे बोलणे समजत होते आणि हळूहळू तिच्या चेहऱ्यावर आत्मविश्वासाची चमक परत येत होती. त्यानंतर दिया तिच्या घरी परत आली. घरी अमन आधीच येऊन बसला होता. तिला परत घरी आलेले पाहून नमिताने विचारले, कुठे होतीस इतका वेळ आणि काही विचार केलास का अमनसोबत लग्न करण्याबाबत? यावर दिया म्हणाली, वहिनी प्लीज मला अमनसोबत लग्न करण्यासाठी जबरदस्ती करू नकोस. मला तो पसंत नाही आणि सध्या मी माझ्या शिक्षणावर आणि करिअरवर लक्ष केंद्रित करायचे ठरवले आहे. मग तुझे माझ्यासोबतचे हे फोटो व्हायरल करायचे का? अमनने निर्लज्जपणे हसत विचारले. त्याची गरजच पडणार नाही, कारण आता तू आणि तुझी बहीण जाणार आहेत तुरुंगात. पोलीस सुपरिटेंडंट माने घरात येत म्हणाले, कोण आहेत तुम्ही आणि आमच्या घरात असे परवानगीशिवाय कसे आलात? नमिताने घाबरून जात विचारले. मी पोलीस सुपरिटेंडंट माने आणि तुम्ही आणि तुमच्या भावाने एका मायनरला बेशुद्धीचे औषध देऊन तिचे अश्लील फोटो काढणे आणि त्यावरून तिला धमकावणे आणि ब्लॅकमेल करणे या गुन्ह्यांसाठी अटक करीत आहोत. बेडा घाला रे या दोघांना, माने काका पुढे येत म्हणाले. पोलिसांना पाहून नमिता आणि अमनची बोबडीच वळली. पण नमिताने उसने अवसान आणून त्यांना विचारले, काय पुरावा आहे तुमच्याकडे? मॅडम, दिया घरात येण्यापूर्वी तिच्या कुर्तीच्या बटनमध्ये आम्ही एक कॅमेरा विथ माईक फिक्स केला होता. तुम्ही तिच्यासोबत जे जे बोललात ते ते सगळं त्यात रेकॉर्ड झालं आहे. त्याचा उपयोग आम्हाला कोर्टात पुरावा म्हणून होईल. आता तुमचा डाव तुमच्यावरच उलटलाय, माने म्हणाले. यावर त्या दोघांनी घाबरून जाऊन गयावया करून अटक रोखण्याचा खूप प्रयत्न केला, पण शेवटी पोलीस त्यांना पकडून घेऊन गेलेच.
मानेकाकांनी अमनचा मोबाईल ताब्यात घेतला. दियाने सुटकेचा निश्वास सोडला. तिचा भाऊ विनीत हताशपणे हे सारे दृश्य पाहत होता. त्यानंतर दोन दिवसांनी आकाशवाणीवर अँकर म्हणून मुलाखत देऊन दिया घरी परत आली तेव्हा ती खूप आनंदी दिसत होती. घरी पोचताच तिने भावाला आपल्याला आकाशवाणीमध्ये अँकरची नोकरी मिळाल्याची गुड न्यूज दिली. त्याचवेळी संगीत तिथे आपल्या बाबांना घेऊन आला. त्याच्या बाबांनी विनीतकडे संगीतसाठी दियाचा हात मागितला. त्याला विनीतने आनंदाने होकार दिला. पण मी लग्न मात्र माझे ग्रॅज्युएशन पूर्ण करून आणि दादा पूर्ण बरा झाल्यावरच करणार, दियाने हसत हसत आपली अट सांगितली. तू म्हणशील तसं राणी. संगीत तिथे त्याचे बाबा आणि विनीत बसले आहेत हे विसरून जाऊन पटकन बोलला आणि मग खूप लाजला. आज आकाशवाणी मुंबईवरील एका कार्यक्रमात दियाचा मधुर आवाज घुमत होता. त्यात दिया महिलांना प्रत्येक परिस्थितीत निर्भयपणे लढण्याबद्दल सांगत होती. विनीत आणि संगीत एकत्र बसून रेडिओवर दियाचा मधुर आवाज ऐकत होते. दियाच्या आयुष्यात आज खऱ्या अर्थाने प्रेमाची पहाट झाली होती. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.